ओम साई वडापाव सेंटर, सोलापूर बस स्टँड पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर, जय मल्हार चौक. गेले दहा वर्ष मेहनती करून अतिशय छान आणि टेस्टी वडे कोळेकर परिवार बनवत आहेत. सोमनाथ कोळेकर हे अत्यंत मेहनत घेऊन वडापाव, संगमवडा तयार करत आहेत. इथे सकाळी अकरा ते रात्री अकरापर्यंत दिवसभर गर्दी असते.
ते बघा, त्यांना संगमवडा बनवताना त्याचा हे करा, हे बनवताना पुन्हा ते कडबीड करताना घेते त्यांनी व्हिडिओ.
पुदिना चटणी, टोमॅटो चटणी वर मसाला ते दिले जातात.
चटणी बिटणी लावून मस्त मध्ये. हा
खूप वर्षापासून प्रसिद्ध असे ठिकाण ओम साई वडापाव सेंटर. संगमवडा स्पेशल, मल्हार अ, चौक, जय मल्हार चौक, पुन्हा नाका, सोलापूर.
हा.
हां, सकाळी बारा ते आपलं दुपारी बारा ते रात्री अकरापर्यंत.
संध्याकाळी अकरा.
Very good. Vada pav, disco भजी, संगमवडा स्पेशालिस्ट, संगमवडा स्पेशालिस्ट वीस रुपयामध्ये होत. काय चटणी कोणती वापरा? पुदिना, बेस्ट, खट्टा मिठा चटणी.
पुदिना चटणी, खट्टा मिठा चटणी, कांदा, शेव सगळं त्याच्यासोबत येणार मिरची सहित.
बर बर बर. बस स्टँड समोरून पाच मिनटं, सिद्धेश्वर हॉस्पिटल समोर, सोलापूर. कसं आहे बाबा टेस्ट भजीचं? एक नंबर. तुम्ही काय वडा खायला का? वडापाव कसा आहे?
चांगला आहे.
बेस्ट.
होय.
बर, कितीला आहे वडापाव भैया?
दहा रुपये.
फक्त दहा रुपये. बर, सर्वात स्वस्त आणि मस्त सोलापुरात.
पंधरा रुपये प्लेट.
बर,
पंधरा रुपये प्लेट.
पंधरा आहे का? दहा रुपये ना वडापाव?
दहा रुपयाला एक आहे.
दहा रुपये सिंगल.
वीस रुपये प्लेट.
प्लेटवर घेतल्यावर कमी असेल.
दोन दोन प्लेट आपलं दोन वडा येतो वीस रुपये म्हणजे दोन वडा, दोन वडा दोन पाव.
वीस रुपये प्लेट म्हणजे दोन वडा दोन पाव.
बर बर.
प्लेटवर घेतल्यावर कमी असेल की?